नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर असून ही खुशखबर आता येणाऱ्या या जून महिन्याच्या हप्त्याबद्दल आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये येतात. आता जून महिन्याचे देखील 1,500 रुपये आले. अशा प्रकारची माहिती स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल संध्याकाळी पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस दिली आहे. त्यांच्या मते आता जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील तुमच्या बँक खात्यामध्ये पुढील अवघ्या काही दिवसामध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहेत आणि याची अधिकृत अशी तारीख स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल जाहीर केली आहे. म्हणजे आता 1,500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. अधिकचे 1,500 रुपये देखील आता नुकत्याच काही दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग लाडक्या बहिणींनो, अखेर आज तुमची या जून महिन्याच्या हप्त्याबद्दलची प्रतीक्षा संपली असून आज राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची तारीख अधिकृतपणे जाहीर केली असून याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केली आहे. तर मग राज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या जून महिन्यामध्ये आता एका पाठोपाठ एक असे दोन हप्ते जमा होणार असून नुकत्याच काही दिवसांपूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याच्या हप्त्याचे 1,500 रुपये देखील राज्य सरकारने जमा केले असून आता लगेचच या चालू जून महिन्याच्या हप्त्याचे 1,500 रुपये देखील तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आजच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केली आहे. कारण की 6 जून ते 9 जून या 4 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता मिळाला आहे. परंतु या चालू जून महिन्याचा हप्ता वितरण बाकी असल्यामुळे महिलांकडून या हप्त्याबद्दल देखील सतत विचारणा करण्यामध्ये येत होती आणि अखेर आज या महिलांची प्रतीक्षा संपली असून त्यांना आता पुढील अवघ्या काही दिवसामध्ये म्हणजे अवघ्या बोटावर मोजण्या इतक्या दिवसामध्ये या जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण राज्य सरकार करणार आहे. तर मग नेमक्या मंत्री आदिती तटकरे काय म्हणाल्या व त्यांनी सांगितल्याप्रमाणे कोणत्या दिवशी तुम्हाला या जून महिन्याचा हप्ता मिळणार आहे, चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. व तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाडकी बहीण योजनेच्या दररोजच्या दररोज अपडेट आणि सर्वात अगोदर अपडेट जाणून घेण्यासाठी नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा. तर मग चला जास्त वेळ न वाया घालवता थेट व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे काल संध्याकाळी 8 वाजता मुंबई येथून पत्रकारांशी संवाद साधत होत्या. त्यावेळेस त्यांनी राज्यामधील महिलांसाठी एक मोठी खुशखबर जाहीर केली असून महिलांना आता तात्काळ आम्ही या जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण करणार असल्याची मोठी घोषणा काल संध्याकाळी मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी केली आहे. म्हणजे आता राज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या चालू जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे आता लवकरच जमा होणार असून तशा प्रकारची तयारी राज्य सरकारकडून खूप जोरामध्ये चालू आहे. आणि अशा प्रकारची माहिती स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिल्यामुळे आता तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका ठेवायची गरज नाहीये, कारण की एक अधिकृत अशी माहिती असून आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीवर पूर्णपणे विश्वास ठेवून तुम्हाला पुढील अवघ्या काही दिवसामध्ये या जून महिन्याच्या हप्त्याचे 1,500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतील अशा प्रकारची आशा आहे. तसेच आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यामधील महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळाला आहे व आता या चालू जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील तुम्हाला पुढील अवघ्या 2 दिवसामध्ये जमा करणार असून ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये आला होता केवळ त्याच महिलांना या जून महिन्याचा आर्थिक लाभ मिळणार असल्याची घोषणा ही मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे. म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये 6 जून रोजी राज्य सरकारने जमा केलेल्या मे महिन्याचा हप्ता जमा झाला असेल केवळ अशाच पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये आता या चालू जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे मिळणार असल्याची अधिकृत अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. कारण की भरपूर साऱ्या बोगस लाभार्थी महिला या योजनेअंतर्गत लाभ घेत असून राज्य सरकार प्रत्येक वेळेस अशा बोगस लाभार्थ्यांना सापडून त्यांना योजनेबाहेर काढत आहे. त्यामुळे जेवढे लाभार्थी मे महिन्यासाठी पात्र झाले होते या सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये या जून महिन्याच्या हप्त्याची 1,500 रुपये आता पुढील 2 दिवसामध्ये राज्य सरकार जमा करणार आहे. म्हणजे राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करते वेळेस ज्या काही शर्ती आणि अटी लागू केल्या होत्या त्या शर्ती आणि अटीमध्ये ज्या महिला बसतात केवळ अशाच महिलांना या योजनेअंतर्गतचा आर्थिक लाभ देण्यामध्ये येतो आणि ज्या महिला या शर्ती आणि अटीमध्ये बसत नाहीत, नियमामध्ये बसत नाहीत अशा महिलांना या योजनेमधून वगळण्यामध्ये येत होते. तर मग जर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला या चालू जून महिन्याचा हप्ता देखील पुढील अवघ्या काही दिवसामध्ये मिळणार आहे, याची तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. परंतु जर तुम्ही मे महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र नसाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये आता या चालू जून महिन्याचा हप्ता देखील राज्य सरकार जमा करणार नाहीये आणि याची राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींनी काटेकोरपणे नोंद घ्यायची आहे. म्हणजे या जून महिन्यामध्ये राज्यामधील महिला आणि शेतकरी यांच्यावर पैशांचा पाऊस पडणार आहे असे म्हटले तरी हरकत नाही, कारण की या जून महिन्यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता मिळाला आणि आता लगेचच या चालू जून महिन्याचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल आणि यानंतर लगेचच पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे देखील 2000 रुपये वितरित करण्यामध्ये येणार आहेत. यासोबतच महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये देखील तुम्हाला याचसोबत वितरित करण्यामध्ये येतील. त्यामुळे तुम्हाला आता या पेरणी आणि लागवडीच्या कालावधीमध्ये राज्यामधील शेतकऱ्यांनी लाडक्या भगिनी यांना एक अत्यंत मोठा दिलासा मिळेल अशा प्रकारची आशा आहे. कारण की या जून महिन्यामध्ये आपल्या राज्यामध्ये पेरणीला सुरुवात होत असते आणि या पेरणीसाठी शेतकऱ्याला पैशाची गरज पडत असते. त्यामुळे आता राज्य सरकारच्या या दोन्ही योजनेअंतर्गत म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गतचे 2000 रुपये तसेच केंद्र सरकारच्या PM किसान योजनेअंतर्गतच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये असे आता या जून महिन्यामध्ये एकत्र 7000 रुपयापर्यंत आर्थिक मदत राज्यामधील प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरामध्ये येणार आहे. त्यामुळे आता राज्यामधील शेतकऱ्यांना ही एक अत्यंत दिलासादायक म्हणा किंवा आनंदाची बातमी आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यामधील अनेक महिलांना मागील काही दिवसामध्ये 40 ते 50 हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत राज्य सरकारने दिली होती. त्यासाठी तुम्ही देखील जर अर्ज केला असेल तर तुम्हाला देखील ती आर्थिक मदत तुमच्या बँक खात्यामध्ये मिळाली असेल. परंतु जर तुम्ही या आर्थिक मदतीसाठी अर्ज केला नसेल तर तुम्हाला या जून महिन्यामध्ये शेवटची संधी आहे. कारण की राज्य सरकारने जुलै महिन्यापासून ती योजना म्हणा किंवा स्कीम बंद करणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे मंत्री आदिती तटकरे यांनी या जून महिन्यापर्यंत तुम्ही देखील या आर्थिक लाभासाठी अर्ज करू शकता अशा प्रकारची घोषणा केली आहे व ज्यांना आवश्यकता असेल अशा लाडक्या भगिनींनी तात्काळ या आर्थिक लाभासाठी अर्ज करायचा आहे व आर्थिक लाभ मिळवून घ्यायचा आहे, असे आवाहन देखील आता राज्यामधील महिलांना करण्यामध्ये यायला आहे. तर मग ज्या लाडक्या भगिनींना या आर्थिक लाभाची गरज असेल अशा लाडक्या भगिनींनी यासाठी आपला अर्ज तात्काळ दाखल करायचा आहे आणि या आर्थिक लाभाचा फायदा घ्यायचा आहे. कारण की जुलै महिन्यापासून ही योजना बंद होणार असून ज्या लाडक्या भगिनींना खरोखरच या लाभाची गरज असेल त्यांनी आपल्या चॅनलवर याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ देण्यामध्ये आला आहे, तो व्हिडिओ जाऊन पहा आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करून ते कागदपत्रे आपल्या जिल्ह्यामधील जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये दाखल करायचे आहेत आणि त्यानंतर लगेचच तुमच्या बँक खात्यामध्ये हा आर्थिक लाभ राज्य सरकारकडून जमा करण्यामध्ये येईल. कारण की आपण याबद्दलचा एक संपूर्ण व्हिडिओ बनवला असून त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे राज्यामधील भरपूर साऱ्या महिलांनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे आणि त्यांना देखील त्यांच्या बँक खात्यामध्ये हा आर्थिक लाभ राज्य सरकारने जमा केला आहे आणि तो आर्थिक लाभ जमा झाल्याचा मेसेज त्यांनी आपल्याला पाठवला असून त्यांनी देखील आम्ही सांगितल्याप्रमाणेच प्रक्रिया केल्यामुळे त्यांना तो आर्थिक लाभ मिळाला आहे. आणि जर तुम्हाला देखील खरोखरच हा आर्थिक लाभ पाहिजे असेल तर तुम्हाला आम्ही सांगितल्याप्रमाणे प्रक्रिया पूर्ण करून यासाठी अर्ज दाखल करायचा आहे आणि लगेचच तुमच्या बँक खात्यामध्ये आर्थिक लाभाचे पैसे जमा करून घ्यायचे आहेत. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. याबरोबरच राज्य सरकार जो आता येणारा जून महिन्याचा हप्ता वितरण करणार आहे त्या हप्त्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ उद्या संध्याकाळी ठीक 6 वाजता आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनमध्ये आपले चॅनल सबस्क्राईब असणे हे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या काळ्या किंवा पांढऱ्या बटनावर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करायचे आहे. तर मग चला भेटूया पुन्हा एका नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.